नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कृषिमंत्री माणिकराव कोकाटे साहेब शेतकऱ्यांवरती पुन्हा एकदा बरळलेले आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे, म्हणजे या अगोदर त्यांनी आपल्या शेतकरी बांधवांना भिकाऱ्याची उपमा दिली. त्यांचं असं म्हणणं होतं की एक रुपया आम्ही भिकाऱ्याला सुद्धा देत नाही, परंतु शेतकरी बांधवांना एक रुपयात पीक विमा देतो. त्यानंतर त्यांनी जो आपल्याला एक रुपयामध्ये पीक विमा म्हणजे शेतकरी बांधवांना थोडासा कुठेतरी आधार भेटत होता एक रुपया पीक विम्यामध्ये, म्हणजे त्याने एवढं काही होत नाही शेतकरी बांधवांचं, पण थोडासा आधार त्याला भेटत होता. तर तो एक रुपयामधला पीक विमा जो आहे तो सुद्धा आता रद्द करण्याचे आदेश हे सरकारकडनं देण्यात आलेले आहे, म्हणजे निर्देश देण्यात आलेले आहे की एक रुपयात पीक विमा आता शेतकरी बांधवांना भेटणार नाही. त्यानंतर पुन्हा एकदा शेतकऱ्यांचं दुसरं वक्तव्य होतं ते म्हणजे साखर कर्जमाफीच्या पैशामध्ये तुम्ही मुलांचे लग्न किंवा साखरपुडे करतात, मग जर शेतकरी बांधव त्यांच्या मुलांचे लग्न साखरपुडे करतात तर मग या कृषी मंत्री असतील किंवा सरकारमधील नेते असतील त्यांना मुलं नाहीत का? म्हणजे आमची ती मुलं आणि लोकांची ती कार्ट अशी परिस्थिती या माणिकराव कोकाटे साहेबांनी निर्माण केली. आणि अलीकडेच बघा ना, आता अजितदादा पवार यांच्यावर सत्तर हजार कोटींचा घोटाळा सिद्ध झाला होता आणि त्यातून ते बाहेर म्हणजे त्यातून त्यांना क्लीन चिट भेटले. आणि आता अलीकडेच त्यांनी त्यांच्या मुलाचा जो साखरपुडा केलेला आहे तर तो एकदम शाही दरबारी साखरपुडा पार पाडलेला आहे. मग त्यांचं ते मुलगा मुलं आणि आपले ते कार्ट अशी गत या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. त्यानंतर आता नवीनच माणिकराव कोकाटे यांनी पुन्हा एकदा नवीन शेतकऱ्यांवरती वक्तव्य केलेलं आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की एखाद्या शेतकऱ्याला जर दहा पाच दहा हजार रुपये भाव भेटला तर सर्वच शेतकरी बांधव कांदे करतात आणि कांद्याचं उत्पादन घेतात, आणि मग सर्व शेतकरी बांधवांनी जर कांद्याचं उत्पादन घेतलं तर मग कांद्याला भाव कसा भेटणार किंवा त्यामुळे कांद्याचे भाव कमी पडले असं म्हणणं कृषी मंत्र्यांचं आहे. या ठिकाणी कृषी मंत्री खरोखर कृषी मंत्री आहेत की नाही हेच समजत नाही, कारण कृषी मंत्री म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारे मंत्री असतात, शेतकऱ्यांचं पालकत्व त्यांनी स्वीकारलेलं असतं. परंतु या ठिकाणी जे कृषी मंत्री आहेत तर त्यांनी शेतकऱ्यांची चेष्टा करण्याचं पाठ लागो पाठोपाठ शेतकऱ्यांची चेष्टा करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि अजितदादा पवारांकडून त्यांना मागेही तंबी देण्यात आली होती की या नंतर जर पुन्हा शेतकऱ्यांविषयी काही वाईट जर स्टेटमेंट कृषिमंत्री माणिकराव कोकाटे साहेबांनी दिलं तर त्यांचा राजीनामा घेण्यात येईल. परंतु मग आता या हे जे वक्तव्य माणिकराव कोकाटे साहेबांनी शेतकऱ्यांविषयी केलेलं आहे तर त्यावरती आता अजितदादा पवार काय ऍक्शन घेतील ते तर पाहावंच लागेल. परंतु जे कृषी मंत्री आहेत ते कृषी मंत्र्यांचं खूप चुकतं, म्हणजे कृषी मंत्री शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी दिलेले असतात, परंतु हे जे कृषी मंत्री आहेत ते शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम त्या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला भेटतात. तर कृषी मंत्र्यांनी हे सांगायला हवं, म्हणजे जर कृषी मंत्र्यांचं असं मत आहे की एका शेतकऱ्याला जर पाच दहा हजार रुपये भाव भेटला तर सर्व शेतकरी कांदे पीक घेतात. मग या ठिकाणी जर शेतकरी बांधवांना तुम्ही सांगा की तुम्ही कांदा पीक घेऊ नका तर काही शेतकरी बांधव कांदा पीक घेतील, तर मग काही शेतकरी बांधवांना तुम्ही दुसरा जो काही निर्णय आहे म्हणजे दुसरा त्यांना काहीतरी भूमिका तुम्ही सांगा, कारण तुमचे जे कृषी उद्योग असतात किंवा ज्या कृषी कंपन्या असतात तर त्यांच्याकडनं शेतकरी बांधवांना काय माहिती भेटते, त्यांच्याकडून तुम्ही शेतकरी बांधवांना ऑप्शनला काही पिकांची माहिती द्या, काही पिकं घेण्याचा सल्ला त्या ठिकाणी तुम्ही द्या. ज्यावेळेस तुम्ही कृषी मंत्री आहात त्यावेळेस तुम्ही शेतकरी बांधवांना कुठल्याही प्रकारचा सल्ला देताना पाहायला भेटत नाही. म्हणजे आजपर्यंत शेतकरी बांधवांच्या हितासाठी तुम्ही एकही निर्णय घेतला नाही, शेतकरी बांधवांना कुठल्याही प्रकारचा शेतीविषयक सल्ला देताना आम्हाला आढळलं नाही. जर तुम्ही कृषी मंत्री आहात, तुम्ही जर शेतकरी बांधवांना मार्गदर्शन केलं, तुम्ही जर शेतकरी बांधवांना सल्ला, ठीक आहे तुम्हाला तुमचा खूप अनुभव आहे, म्हणजे तुमच्या बोलण्यावरून असं वाटतं की शेतकरी वेडा आहे, मग तुम्हीच शेतकरी बांधवांना सल्ला द्या, तुम्ही मार्गदर्शन करा आणि तुमचं मा-, तुम्ही जर शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं तर शेतकरी बांधव तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. परंतु या उलट तुम्ही शेतकरी बांधवांची चेष्टा करता, शेतकरी बांधवांना एडगबाळ समजतात, परंतु जर शेतकरी बांधवांनी जर आपलं स्वतःचं जर पोट पाहिलं फक्त आणि जनतेचा जर विचार केला नाही, फक्त स्वतःसाठीच पिकं घेतली तर जनतेचं काय होईल हा विचार हा शेतकरी बांधव करतो आणि त्यामुळे तो एका दाण्याचे हजार दाणे करतो, स्वतः मात्र भुकेला राहतो, परंतु इतरांचं पोट भरवण्याचं काम हा शेतकरी बा-, बाप करत असतो. आणि त्या शेतकऱ्यावरती आज तुम्ही लागोपाठ, अं, लागोपाठ त्या शेतकऱ्यावरती चेष्टा करता, त्या शेतकऱ्याला, त्या शेतकऱ्याची निंदा करताय आणि हे सर्व एका कृषी मंत्र्यांना तर अजिबात शोभत नाहीये. आणि या, अ, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या या वक्तव्यानंतर मात्र सर्व शेतकरी बांधव त्यांच्यावरती खूप नाराज झालेले आहेत, कारण शे-, अ, कृषी मंत्री दोन तीन दिवस झाले की लगेचच शेतकरी बांधवांची चेष्टा करतात, लगेचच नव्याने काहीतरी शेतकरी बांधवांवरती बरळत असतात आणि पुन्हा एकदा शेतकरी बांधवांवरती कृषी मंत्री बरळलेले आहेत. तर मग आता यावरती अजितदादा पवार नक्की काय निर्णय घेतील हे तर आपण पाहणारच आहोत. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. आणि हो, आपल्या राज्याचे जे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब आहे यांच्या वक्तव्यावरती नक्की तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त व्हा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.